नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:13 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आम्ही बनवतोय मुळ्याची भाजी. तर ही मुळ्याचे पत्ते, मुळ्या पण टाकायचे घ्यायच्यात.
थोडासा टाकावा लागला अजून, हे अजून थोडा जास्त नाही, थोडासा.
इकडं आलं चिरून घेतोय आम्ही.
काय?
आणि आज बनतोय चहा. तर काल खारी आणली, म्हणलं चहा खारी खावं.
आपल्याला खाऊशी वाटतं ना.
मग
लागत आपल्याला रोज लागत.
इकडे बनते चहा खारी, बनव पाटापट.
झालं ना आता, उकळी आली का झालं.
तर अन्वीला नवीन टी शर्ट आणले होते, तर बाळानेच घातले. तिचा एक टी शर्ट घातलाय. अन्वी काय करते, ब्रश करते का? तर आज झोमॅटोची ऑर्डर मारायची आहे. तर काल स्विगीने मला खूप लांब पाठवलं होतं, पुरा 25 किलोमीटर MT यावं लागलं मला घरी. लय लांब पाठवलं होतं आणि पैसे पण खूप कमी दिले. केला का ब्रश? टीट ब्रश केला का तू आज? लय दिवसातून केला ब्रश.
एक दिवस करायचा आणि 4 दिवस नाही करायचा.
टी शर्ट भारी का? आवडले का तुला? अजून कुठे ठेवले बाकीचे?
तिकड पिशवी पिशवी.
पिशवीत ठेवले कुठे? इकडे हे टी शर्ट आहे ना,
खाली.
छान आहे का?
खाली.
खाली. तर आम्हाला 30 रुपयाला एक पडला हा.
ठिसला.
144 रुपयाचे 5, 144 रुपयाला 5 भेटले.
या बाळाला धामा चहा द्यायची. सगळं राडा होईल, खाली बस पालका नको बस उतर खाली.
तर 144 रुपयाला 5.
खाली उतर तुझी घे. राड नाही का एका ठिकाणी बसायचा. मला तर राड दिसत तुम्हाला चहा नाही देणार.
मस्त आहे. तिकडे नाही यायचं, इकडे बसायचं.
दरवाजात मी आता झाडलंय सगळं.
इकडे बस,
घरात बस. कुठे गेले?
तिकडे दरवाज्यात. हा बसला जॉर्ज इकडं.
तिथे कुठे आहे दरवाजात? मी एवढं झाडलं, वल्लय सगळं चिपकून बसेल.
हा तू शिवम आहे, मला माहिती आहे. शिवम इकडे बसलाय खुर्चीवर. छोटा शिवम इकडे बसलाय, ओ छोटा बच्चा इकडे बसलाय. आणि अन्वी इकडे खाती खारी. आणि इकडे चालू आहे ब्लॉग. हा तुला चहा संग नाही खायची का? तसेच खायची का कोरडी? खरे तुला पण कोरडीच खायची का? चहा नाही म्हणजे चहा नाही खायची का? बरं नको खाऊ तुम्ही. आणि ते कोरडीच खाऊ राहिले, मी खाणार आहे चहासोबत. बनवते तर इथं ढोकळ्याचं पीठ बनवते आता.
ढोकळा.
ढोकळा कसे डाळीचं आहे का?
डाळ तांदूळ.
तर बिकार बेसन पिठाचा आहे हा, डाळ तांदूळचा आहे.
ढोकळा. आणि इकडे माझा चहा उकळतोय. तर बटर विचारले होते, बटर म्हणे 70 रुपयाला पाकिट. बटर आणायला पाहिजे होते ना?
ब्रेड.
बटर, बटर कळते का बटर?
बटर नाही खाल्ले मी अजून कधी.
नाही खाल्ले का?
नाही ना, म्हणून विचारते कसं. 70 रुपयाला किती?
असं पावशेर नाही तर अर्धा किलो असं. पावशेरच असं मला असं वाटतं. पावशेर तर अर्धा किलो महाग होते. तर शिवम खातो इकडे खारी. कोरडीच खातो का रे खारी? दोघं कोरडीच खाऊ राहिले. तुम्हाला चांगली लागते का? यमी. चहा उकळला का नाही?
उकळू द्या ना थोडं, एवढा तर ठेवला मला डोक्यात तो उकळतोय, द्यायचीच आहे. लय घाई करते बरं का तुम्ही.
तर मोबाईल खूप खराब झाला आहे, मोबाईल नवीन घ्यावा लागणार आहे. बरोबर व्हिडिओज बनले जात नाही, खूप लाईट पण होतं आहे, पाणी गेलं असं वाटतंय मोबाईलमध्ये आता. तर गुड नाईट रिफिल तसंच शिल्लक होतं एक, तर दोन बाकी आहे. तर काल रात्री संपलं आहे थोडंसं, पण एवढं यूज नाही झालं, थोडंसं बाकी आहे आज. तर दोन बाकी आहे, आता दोन वापरून घेऊ. तर दुपारी जायचं 12 वाजता, बघू आता मित्रांनो, जाऊ 12 वाजता. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.